स्वामी सांगतात, पुण्य कधी दिसत नाही, पण वेळ आला की बरोबर अनुभवता येते. कारण कमवलेल्या पैशाचं काम जिथं थांबतं तिथून केलेल्या पुण्याचं काम सुरू होतं. आज होता शनिवार आणि भाजी कोणती बनवू डब्यासाठी हा मोठा प्रश्न पडला होता. तर वाटाणा सोललेला होता, त्याच्यामध्ये बटाटा ॲड केलेला आहे. मी बटाटा आणि वाटाण्याची भाजीपासून आजच्या व्हिडिओला सुरुवात करत आहे. नमस्कार, मी आहे जयश्री, स्वागत करते पुन्हा एका माझ्या छोट्याशा न्यू ब्लॉगमध्ये. कशा तुम्ही? मस्त ना? मस्तच असायला पाहिजेत. स्वामींच्या कृपेने आजचा दिवस तुम्हाला अगदी आनंदात, ऐश्वर्यात आणि खूप छान असा जावो. तर मी एक कढई घेतलेली आहे. कढईमध्ये प्रमाणात ऑइल घातलेलं आहे. जिरे, राई, लसूण टाकलेलं आहे तडतडायसाठी. राई काही नाही घातली तरी चालेल, लसूण आणि जिरे मी टाकलेले आहेत. ऑइल प्रमाणात घातलेलं आहे. कोणत्याही भाजीत तेल प्रमाणात घातलं की जास्त ऑइली भाजी होत नाही. त्यातच मी आता लसूण थोडा लालसर झाल्यावर जिरा पावडर, धनिया पावडर, थोडीशी हळदही टाकलेली आहे. पाव पाव चमचा मी सर्व ॲड केलेला आहे. आता मी कांदा घालणार आहे. कांदा मी माझ्या प्रमाणात सर्व सामान घेतलेलं आहे, जेवढी भाजी करायची आहे तेवढी. आणि कांदा छान असा लालसर भाजून घेत आहे. तर पहिल्यांदा कांदा जरी भाजून घेतला आणि मग जरी जिरा पावडर, धनिया पावडर टाकली तरीही चालेल, पण आज जरा मी वेगळं केलेलं आहे. अगोदर जिरा पावडर, धनिया पावडर टाकून मग कांदा टाकून मग कांदा लालसर भाजून घेऊन त्याच्यात टोमॅटो भाजून घेतलेला आहे. माझ्या प्रमाणात मी सर्व सामान घेतलेलं आहे. तर घरातल्यांच्यासाठी ही भाजी होते डब्यासाठी देऊन. तर आता लाल तिखट मी प्रमाणात टाकलेलं आहे आणि थोडा कांदा टोमॅटोची प्युरे करून ठेवलेली होती, तर ती घातलेली आहे. तर कोणत्याही मी भाजीला मसाला प्रमाणात झाला ना, भाजीला खूप छान चव येते आणि तो मसाला छान असा भाजला गेला ना, मग भाजी अगदी हॉटेलासारखी लागते. आता मी त्या त्यामध्ये बटाटा धुवून ठेवलेला होता, दोन बटाटे छोटे छोटे कापून घेतलेले होते, तर ते टाकत आहे. आणि छान असे बटाटा पहिला टाकला आहे, कारण बटाटा शिजण्यास थोडा वेळ टा लागतो. आणि मग बटाटा थोडासा लालसर भाजून मसाल्यामध्ये भाजून घेऊन मग मी आता त्यामध्ये वाटाणा टाकणार आहे. सर्व वाटाणा मी सोलून धुवून त्याच्यामध्ये फ्रीजमध्ये ठेवलेला होता. तर आता मी त्यातला वाटाणा घेतलेला आहे आणि ॲड करत आहे. तर भाजी भाजीची ग्रेव्ही ही प्रमाणात झाली पाहिजे, जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही. तर डब्यासाठी देण्यासाठी जास्त करून सुक्याच भाज्या बनवल्या जातात, पण आज मी दुसरी पातळ भाजी कोणती बनवली नव्हती, म्हणून वाटाण्याचीच भाजी मी डब्यालाही देणार आहे आणि घरातही ठेवणार आहे. तर कढईभर भाजी करायची होती म्हणून मी कांदा वगैरे बटाटा वगैरे सगळं ॲड केलेलं आहे, टोमॅटो पण ॲड केलेला आहे आणि मसालाही कांदा टोमॅटोचा ॲड केलेला आहे. तर कांदा टोमॅटो हा मसालाही मी तुम्हाला दाखवेन कसा मी बनवते ती. आता आपल्याला पाणी प्रमाणात घालायचं आहे. जरी गरम पाणी घातलं तरी उत्तमच आहे, पण मी गार घातलेलं आहे. तर छान चव येते भाजीला गरम पाणी घातल्यावर आणि तरीही छान येते. तर आता प्रमाणात पाणी घालून आपल्याला जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही भाजी बनवायची आहे. तर आता मसाला आणि हे सर्व घातलेलं आहे. तर वरून शेंगदाण्याचं कूटही तुम्ही टाकू शकता. तर भाजी जास्त घट्ट हवी असेल किंवा प्रमाणात शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे. दोन चमचे जरी घातलं तरी चालेल. नमक टाकलेलं आहे आणि छान अशी भाजी आता दहा ते पंधरा मिनटं आपल्याला शिजून द्यायची आहे. वरून कोथिंबीर घातलेली आहे. स्वादानुसार सर्व काही टाकून घेऊन भाजी दहा मिनटात शिजणारी ही भाजी तुम्ही कशी बनवता तेही मला कमेंट्समध्ये जरूर सांगा आणि माझी भाजी कशी वाटली तेही मला सांगा. तर आता दहा मिनटं आपण भाजीला शिजवून घेऊयात. झाकून शिजवून घेतली तरीही चालेल. बारीक मीडियम गॅस करायचा आहे. आणि बघू शकता छान अशी भाजी प्रमाणात ही झालेली आहे. आता शिजायला ठेवूयात. अजून दहा मिनिटांनी थोडी आटवूयात म्हणजे भाजीही शिजेल. आणि तोपर्यंत इकडे मी आता डाळीला फोडणी घालून घेते. तर डाळीला असा तडका घालून घेतलेला आहे. छान असा डाळीला तडका घालायचा म्हणजे डाळ छान लागते. वरूनही भांडं ठेवूनही टाकते मी, पण आज मी असा तडका घातलेला आहे. आणि तडका टाकून लगेच त्याच्यावर झाकण ठेवून द्यायचं आहे, म्हणजे बा डाळीला छान चव येते. आणि नमकही प्रमाणात घालायचं आहे. तर डाळ शिजतानाच मी नमक वगैरे घातलेलं होतं, थोडीशी हळद आणि वरूनही थोडंसं हे केलेलं आहे. आता डाळीची वगैरे फोडणी घालून झालेली आहे. आता आपल्याला वाटाणा बघायचा आहे शिजलाय का, तर बघा वाटाणा छान असा शिजून बटाटा वगैरे छान भाजी तयार झालेली आहे. आणि जास्त वेळ लागत नाही, सकाळच्या गडबडीमध्ये ही भाजी पटकन होऊन जाते. तर अशा पद्धतीने केली की छान अशी भाजी पटकन दहा मिनिटात डब्यासाठी तयार होते. आता भाजी तयार झालेली आहे, डाळही तयार झालेली आहे. आता भाजी डाळ वगैरे सर्व तयार झाले आणि इकडे मी आजीला भरवून घेत आहे डाळ भात. तूप टाकून डाळ भात, सा थोडीशी साखर आजीला लागते डाळ भातामध्ये. तर आज यांना यायला थोडा वेळ झालेला होता, म्हणून म्हटलं चला आता भरवून घ्यावं, सगळं काम झालेलं आहे. तर आजी नको नको म्हणते आहे बघा, तरीही मी भरवलेलं आहे. आणि आता इथे बघा हेअर स्पा केलेला आहे मी. के हेअर स्पा म्हणजे पार्लरमध्ये आपण एवढ्या महाग महागड्या जाऊन ट्रीटमेंट घेत असतो, तर मी घरीच हे हेअर मास्क केसांसाठी वापरलेला आहे. तोही कोणता अंडा आणि ऑनियनचा हेअर मास्क तुम्हाला इझिली मिशोवरती किंवा ॲमेझॉनवरती सहज इझिली मिळून जाईल. तर हा बघा असा आहे. आणि आपल्याला केस थोडे ओलसर असायला हवेत. ओलसर आपण पाणी ओतून थोडंसं ओलसर करायचे आहेत, स्प्रे मारून किंवा कसे केस ओलसर असायला हवेत. आणि अशा स्प्लेटा काढून कोंबणी हेअर कोंबणी काढून घ्यायचे आहेत आणि अशा मसाज करत आपल्याला छान असं लावून घ्यायचं आहे. कोणतेही प्रोडक्ट्स आपण केसांवर अप्लाय केलेले असते किंवा कलर, हेअर कलर किंवा आपल्या केसामध्ये डॅन्ड्रफ जरी असेल तरीही या हेअर मास्कनी खूपच केसांना वाढण्यास, हेअर ग्रोथ किंवा डॅन्ड्रफ जाण्यासाठी किंवा केसांना शाईन येण्यासाठी खूप मदत होते. आणि ही दुसरा डबा मी मागवलेला आहे मिशोवरून, खूप छान अशी. आणि केस आपले एकदम ड्राय डॅमेज जरी असतील तरीही ह्या हेअर मास्कनी खूप असा फरक जाणवतो. आणि जरी तुम्ही स्मूथनिंग आणि स्ट्रेटनिंगची ट्रीटमेंट केसावरती केलेली असेल तरीही केसांना केस आपली कशी डॅमेज होतात, ड्राय होतात, तर या हेअर मास्कनी खूपच फरक जाणवतो. अजून खूप हेअर मास्क आहेत, त्याचीही तुम्हाला मी घरीच कशी ट्रीटमेंट करायची तेही मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दाखवत जाईन. जर तुम्हाला माझे व्हिडिओ पाहायला आवडत असतील तर माझ्या यूट्यूब चॅनलचे मेंबर तुम्ही बनू शकता. तर बघू शकता छान असं मी सर्व एका एका बाजूला पहिला लावून घेतलेलं आहे आणि आपल्याला हलक्या हाताने थोडंसं मसाज करत करत लावायचं आहे. कधीही क्रीम नुसती केसावरती अप्लाय करायची नाही. केसांना मसाज करत केसांची हे हे करायचं आहे, मसाज करायची आहे आणि छान असं लावून घ्यायचं आहे. तर एक बाजू आता माझी पूर्ण झालेली आहे, सर्व बाजूनी मी लावत आहे. आता तर ही बाजू ही आपल्याला अशीच प्लेटा पाडून थोड्या थोड्या बारीक हे घ्यायचे आहेत लेयर्स आणि मग आपल्याला अप्लाय करायचं आहे. छान केसांना माझ्या बघ बघू शकता लावता लावताच शाईन दिसत आहे. तर खूपच केस गळत होते, एक ते दोन महिना झालं काही मी केसांना अप्लाय केलं नव्हतं. तर माझ्या केसांना मी कलर वगैरे करत असते. तर सर्वांनाच केस तीस ते चाळीस आत्ता तर लवकरच केस पिकतात, तर आपल्याला हेअर क हेअर कलर तर लावावंच लागतो, तर त्याच्यामुळे पण डॅमेज वगैरे केस गळतात. तर अशा पद्धतीने केसांची थोडी घरातच काळजी घ्यावी, कारण पार्लरमध्ये जावं तर हा पॅक तुम्हाला कमीत कमी हेअर मास्क किंवा हेअर स्पा करण्यासाठी खूपच हजार ते केसांच्या लेंथनुसार पैसे घेतात. तर आपल्या हाताने आपण जेवढं मसाज करत आपण छानही अप्लाय करतो आणि आपल्या केसांची काळजीही घेतो. पार्लरमध्ये कसे त्यांच्या पद्धतीने ते करत असतात, तर आपल्या पद्धतीने आपण क्रीमही वापरू शकतो. या क्रीमनी कोणताही साईड इफेक्ट्स नाही. तर तुम्हाला लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये घाल घालेनच, ते तुम्ही लिंक जाऊन बघू शकता. अंडा ऑनियन कसं आपण घरी अंडा जरी केसांना लावायचं म्हटलं तर खूप वास येतो, तर ह्या क्रीमचा जरा पण वास येत नाही आणि ऑनि ऑनियन आणि याचा समावेश याच्यामध्ये केलेला आहे. प्रोटीन केसांना खूपच प्रमाणात भेटत आहे आणि मी ही एक ते दोन वेळा अप्लाय केलेले आहेत. केस खूपच पातळ झालेली होती, तर आता केस खूप दाट झालेले आहेत, केस गळायची कमी आले आहेत, डॅन्ड्रफ पण कमी झालेला आहे. तर तुम्ही जरूर अप्लाय करा. आणि बघू शकता मी आता लेंथ थोडीशी कमी केलेली होती केसांची. आत्ताच पंधरा दिवस झालं मी हेअरकट केलेला होता.
तर त्याच्यामुळे केस कमी आहेत, नाही तर माझी लेंथ वाढत जाते. आणि आपल्याला असं लावून केसांना जाम असं पॅक करायचं आहे. आणि कोणतेही असं तुमच्याकडे शॉवर कॅप असेल तर तुम्ही ती वरती अप्लाय करायची आहे. तीस मिनिटांनी आपल्याला केसांचं हेअर वॉश करायचं आहे छान असं. आणि केस धुताना थोडंसं कोमट गरम पाणी घ्यायचं आहे, कारण आपण पार्लरमध्ये कसं केसांना वाफ वगैरे दिली जाते तसं तर आपण तसं करू शकत नाही, म्हणून कोमट पाण्याने किंवा गरम थोडंसं मीडियम प्रमाणात केस धुवायचे आहेत. आणि बघू शकता खूपच केस एकदम असे हे झालेले, ड्राय डॅमेज झालेले, तर केस स्मूथ एकदम शायनी सिल्की झालेले आहेत. आणि बघू शकता छान थोडेसे स्ट्रेट पण झालेले आहेत, एवढे काही स्ट्रेट झालेले नव्हते कारण स्मूथनिंग करून आता कमीत कमी एक वर्ष झालेलं होतं. तर वरून आलेली लेंथ थोडीशी माझी करली आलेली आहे आणि बाकी लेंथ स्ट्रेटच आहे. तर आता एकदम मऊ अशी केस झालेले आहेत, बघू शकता छान असं. ही ट्रीटमेंट तुम्ही जरूर घरी करा आणि छान असे केस झालेले आहेत. तर दहा तीस मिनिटांनी मी धुवून काढलेले आहेत. बघू शकता कशी वाटली तुम्हाला जरूर सांगा. आणि असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी
चॅनलला नक्की सबस्क्राईब करून सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकन दाबा. इथंच या व्हिडिओला एंड करते. श्री स्वामी.